सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून वीस मिनिटे ते सकाळचे दहा वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे दोन वाजून दहा मिनिटे ते तीन ते चार पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीसाठी आजचा दिवस खूप शुभ आणि अनुकूल असणार आहे. आज परिस्थिती अनुकूल राहील, ग्रह अनुकूल असतील, हे तुम्हाला चांगले परिणाम देईल. आज घडणाऱ्या शुभ कार्यक्रमामुळे तुम्ही उत्साहित असाल, पण आज तुमच्या स्वतःच्या व्यवसायात लक्ष द्या. जर तुम्ही कुठेतरी ऐकलेल्या गोष्टींकडे लक्ष दिले तर नक्कीच घरात थोडी उष्णता येऊ शकते. आज प्रयत्नांची कमतरता असली तरी आर्थिक लाभाच्या संधी उपलब्ध होतील. आज कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका. तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा, यश नक्की मिळेल, आर्थिक लाभ होईल, मनोबल मजबूत राहील, विश्वास असेल आणि भरपूर ऊर्जा असेल. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला फायदा होईल. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही पुढे जाल. तुमच्या चांगल्या विचारसरणीचा आज तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काम कसे होणार? आज तुमचे मोठे मन आणि उत्साह तुमच्यासाठी खूप प्रेम आणि आनंदाचे क्षण घेऊन येईल. देवावरील श्रद्धा नक्कीच वाढेल, विश्वास वाढेल, सर्व क्षेत्रात चांगली कामगिरी करेल, ज्याच्या आधारे तुम्हाला महान कार्य करण्यासाठी एखाद्या ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्हाला तुमच्या भावांकडून नक्कीच सहकार्य मिळेल, मित्रांकडून सहकार्य मिळेल. कमी अंतराचा प्रवास होईल किंवा तुम्हाला त्याचा चांगला फायदाही होईल. धार्मिक विषयात रस वाढेल, विश्वास वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. मनातील भीती दूर होईल. सुविधा मोठ्या प्रमाणात कमी होतील. नोकरीतही प्रगतीची संधी मिळेल. आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल होईल. उच्च अधिकारी तुमच्या कामावर नक्कीच खुश होतील. आज रागावर नियंत्रण ठेवून काम करा आणि कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका, अन्यथा तुमच्या सन्मानावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी प्रथम तुमचा अनुभव गुंतवा, मग तुम्हाला यश मिळेल.
सरकारी कामात यश मिळेल. भावनिकता आणि दयाळूपणाच्या भावनाही तुमच्या मनात राहतील. कुटुंबात तुमच्या विचारांचा आदर केला जाईल. ब्राह्मण आणि मनोरंजनाच्या संधी मिळतील. आज कुटुंबात चांगले वातावरण राहील. सर्वांशी सामंजस्याने काम कराल. सर्वांचे सहकार्य मिळेल. पती पत्नीचे नातेही आज मजबूत राहील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांचे रूपांतर लग्नात करायचे असेल तर यश मिळू शकते. कुटुंबाची परवानगी मिळू शकते. आज तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. कुंभ राशीच्या तरुणांसाठी उत्साह वाढेल आणि कामातील अडचणींमधून सहज मार्ग निघेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही निश्चितपणे तुमचे ध्येय गाठाल. परदेशात जाण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आज काही चांगली बातमी मिळू शकते. पूर्ण आत्मविश्वासाने काम केल्यास यश नक्कीच मिळेल. आज तुमच्या संपर्कात राहणार आहे. स्थावर मालमत्तेशी संबंधित कामात यश मिळेल. पण जर फिकटांना जास्त महत्त्व देण्याबाबत काही वाद चालू असेल तर निर्णय नक्कीच तुमच्या बाजूने होईल. आज काही महत्त्वाची कामगिरी नक्कीच तुमच्या वाट्याला येऊ शकते. तेथे देखील आढळू शकते. प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील, त्यामुळे मन शांत राहील. तुमचे मनोबल चांगले राहील. नक्की येईन. भौतिक संसाधने वाढतील. नवीन घर बांधण्याची योजना यशस्वी होऊ शकते. निश्चितपणे सर्व काम पद्धतशीरपणे केले जाईल. वयोवृद्ध अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन घेतल्यास यश मिळेल. वाईट कामे होतील. दृढ इरादे असतील. आराम मिळेल. कामात तुमची कामगिरी चांगली राहील. कुंभ राशीच्या महिलांना आज सुखद अनुभूती येईल. आज तुम्हाला सन्मान मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. महिलांना कोणत्याही व्यवसाय उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर त्यांना चांगली माहिती मिळेल. आज तुम्हाला मुलांबाबत चांगली बातमी मिळेल. कुटुंबात काही समस्या असल्यास, काही अडचण असेल तर ती नक्कीच सोडवली जाईल. आज तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल. चांगले लोक संपर्कात येतील. तुम्ही विचार कराल, ते काम नक्कीच होईल. तुमच्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी तुमचा संकल्प दृढ ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आज शिस्तबद्ध आणि व्यवस्थित राहिल्याने तुमची दिनचर्या चांगली होईल. तुमच्या भावनांकडे लक्ष देऊन काम करावे लागेल. कामात बदलाची गरज नक्कीच आहे. अधिकारीही तुमच्या कामावर खुश होतील.
तुमच्या कामामुळे इतरांना प्रेरणा मिळेल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. तुम्हाला उत्कृष्ट परिणाम मिळतील. आत्मविश्वास चांगला राहील. आर्थिक प्रगती होईल. कुंभ राशीच्या लोकांना लाभाच्या अनेक संधी मिळतील. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना जास्तीत जास्त यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज हनुमानाची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. हनुमानजीच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानजींना थोडी सुगंधी माळ अर्पण करा आणि हनुमानजींना बुंदीचा प्रसाद द्या. यासोबतच हनुमानजींची पाच प्रदक्षिणा केल्यास कुंभ राशीच्या लोकांचे नशीब नक्कीच उजळेल. याने ग्रह मजबूत होतील. कुत्र्यांना ब्रेड किंवा बिस्किटे खायला द्या. तुमच्या कामात येणाऱ्या अडचणी नक्कीच संपतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.